बेकार आहे, पोट सपाट करून टाकते. गाईज कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज संध्याकाळी बरोबर पावणे सात वाजलेत आणि आज पण चाललो आहे आम्ही वर्कआउटला. आणि वर्कआउट करण्यासाठी आम्ही एक नवीन वस्तू मागवलेली आहे, तर ती तुम्हाला तिथं गेल्यावरती दाखवतो. कसा काय विषय होतो तो ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू बघा, राडा करून टाकू. चला, तुम्हाला बोललो होतो ना आम्ही एक नवीन वस्तू आणलेली आहे, तर ती हे बघा ह्या बॉक्समध्ये आहे. आता तिला आपण ओपन करायची आहे, बघूया नक्की काय आहे ते. चला let's go. म्हणून तुम्हाला बोललो होतो ना नवीन आम्ही काहीतरी घेऊन येणार, तेव्हा आमच्याकडे ड्रम तेलाची डब्यांवरती आम्ही वर्कआउट केलेला आहे. आता दिवस आमचे चांगले आले, तर आम्ही नवीन एक मागवलेला आहे वर्कआउटसाठी, तर बघूया. आमच्या गावात केवढा आहे बघा, उचलत नाही, बॉडी लागेल. मी जरा खोलायला ना जायला खोल इकडून, इकडे मागं ओढ तरी, इकडे ओढ असं जरा, मला इकडे धरायला लागेल. इकडनं ओढ, आता पॅन्ट काढतो, ओढ, काढता येत नाही भावाला, वाढती धर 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 ओढ. भावाची कला बघा ना. तो कुठे गेला काय असेल भावानो कमेंट्स करून सांगा. आता काय तुम्हाला दिसेलच काय आहे तो नक्की ह्याच्यात, बघूया आता. हादर इकडं अरे इथं जड जड आहे सर्व, ह्यामध्ये काय आहे? हे बघ रोशन, गादी कडक रे, क्लास होईल नाही पण हा बघा चेस्ट मार मारण्यासाठी आम्ही आणलेला हा असा. तुम्हाला आता ह्याच्यावरती वर्कआउट पण करून आम्ही दाखवणार आहोत. आणि हे स्टँड बिन आहे रे, ह्यातला आपल्याला काय माहिती नाही कसा ओपन करायचा. त्यांनी जॉईन करून बघितलं ना काय, पण केवढे ते
केला सुम्मा तेवढं असतं.
हे जॉईन करून बघितलं मग त्यांनी बघितलंच नाही. आता आता आम्ही जॉईन करू आलो, फक्त हे फक्त काढून बघितलंस काय काय कसं आहे तो. हे पान पानं बिनं पण दिलेलं आहे ह्याच्यात.
पाना पण दिला.
आलं हा आगमन झाला, त्यांचा आगमन झाला.
हा बघ, हा एक आला. काय बोलतो?
हे चल लवकर ओपन कर.
बस झाला.
नाही ना.
हो नाही बघा हे काय, त्यानुसार आम्ही जॉईन वगैरे करून तुम्हाला दाखवतो कसा काय तो नक्की. काय केलेलं नाही आम्ही.
टू एसला टाकून, टू एसला टाकून दे असा.
आता आम्ही जॉईनिंग करत आहोत सर्व, कसं काय तो बघतो. हा कुठं अडकायचा आहे
हा तोच तो मी.
कितीच आहे हा सर्व?
हा तीन हजार.
आम्ही तीन हजाराचा मागवलेला आहे. तसा वर्कआउट पण करायला लागणार आहे. पोरीनो पैसा उधळण्यापेक्षा आम्ही आमच्या बॉडीवर पैसा उधळतो.
अरे उलटा कर, उलटा कर.
तशी आमच्याकडे गरिबीच आहे. असा
असं तोच ती साईड म्हणा. अजून उलटा असा
अजून ओके.
ठेव.
काय खातोय तो?
मॅगी घेतोय.
कच्ची. उद्या बाहेर निघाल सर्व कच्ची. कच्ची निघाल बाहेर.
पप्पांना माता धुवायला लागेल.
असा काय विषय?
तो वाकडा वाटतं.
हा उलटा
आता कसं पॅकिंग टाकायची.
इथंच
का आपण असं झोपलेला की होईल तो बरोबर.
जिमला पण होता ना. नाही नाही पॅकिंग टाकायची. जिमला पण होता असं पॅकिंग टाकायचं, हलतो असा असा थोडा हलतो.
हा मग असू दे, काय विषय होतोय
पॅकिंग टाकायची एक साईड कुठे, तिकडे ते पॅकिंग, तिकडे ते पॅकिंग.
दुसरी पण
इकडे टाकायला पाहिजे, इकडे बरोबर इथे टाकायला पाहिजे.
ह्या साईडला ना
बेंच लावू त्याच्या उद्या बघूया तो बेंच लावूया.
हम्म.
कुठे आहे तो मोठा तिकडे?
तो बघ तिकडं तो की
थांब थांब, हा थांब.
हा
अरे तो पाणी बिणी एकदम तयारीतच ठेवला नाही सर्व.
हम्म.
नाही, पाणी पिऊ दे.
नाद आहे काय मी आता जोडलं की पण काही टेन्शन नाही ना, सारखं हे करा ते करा, एकदा झालं की झालं.
म्हणजे वरती येऊन
काय म्हणतोस?
हा.
हा फुलपाखरू आज तिकडे गेलो शाळेत कबड्डी शिकवाय माझ्या शाळेत
पण बघू चिमणी
मग व्हिडिओ
घेतले. पण आम्ही आम्ही कधी गेले नाही रे शिकवायला.
झोपकोळी
हा जो मारत जो पोरांना.
कॅमेरा धरते, कॅमेरा धरते.
अरे ब्लॉग चालू केला, ये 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 उड्या मारते. म्हणलं तिकडे तर खेळायचा. ए ब्लॉगर आला, ब्लॉगर आला.
ढपकून ढप चल पाहिजे मोठ्याला
मॅसेज आपण जो आकडा वाटतोय
ना. हो काय लावल्यामुळे काय
नाही नाही, हे बोल्ट टाईट मारल्यावर होईल ना, हे टाईट मारल्यावर होईल की.
हा असंच वाकडा
हा आकडा एक
तिथं पॅकिंग पाहिजे.
इथं इथं जरा काहीतरी टाकू, पुट्ट्याचं त्याचं टाकू ना काहीतरी.
तिथं तिथंच पॅकिंग पाहिजे. इथं ना असं ठेवलं तिकडं टाकलं तर वाकडं होतोय.
हा
आणि आज वर्कआउट जो मजबूत होणार आहे मला वाटतोय.
हा पाना आहे आपण काय ठेवतोय.
हे असला ना, हे
ते पण एकदम नवीन मशीन सोबत.
नवीन काय असला ना की जरा लय हाऊस वाटतो नाही.
ह्याला काय करायचं आहे? हे काढायचे हे
हा ते काय
तुला ते बघू दे पानाने. या आले.
आम्हाला काम तुझं काय नाही, सर्व मॅगी
उलटे बसवत आहे.
काम कुठे भेटेल काय, सरळ तर उलटा करून दिले. कामाची वाट लावली पूर्ण पण काम.
हा म्हणजे आता बोलू
हा खोला एवढे तोंडाला लागेल तुझ्या.
हा आतमध्ये गेली बघ.
न्यायला लागेल डॉक्टर गे.
कुठं बोलतोय तो पण बोलायला पाहिजे नुसती.
हा आता उलटा गेला.
त्याला ठोकते ना एवढं.
बोल्ट टाईट मारलास की होईल मला वाटतोय.
नाही रे, एवढा दूर नाही. हे बघ, ही बेंड आहे इकडे.
का ठोकून
ठोकून नाही अशी
अशी कशी काय
अशी थांब. आमच्याकडे साधे
अशी थांब. आता बघ काय आता ठोकायला बघूया काय घेऊन येतोय.
हा झाली आहे हातोडी.
थोडी हातावडा भरपूर
हातोडी.
हे शस्त्र शस्त्र शस्त्र
आहे.
शस्त्र आणि एवढा मोठा सगळं धरून ठेव.
लाव.
तिथं हालायला
संस्कार ही अशीच आहे ही. ही बघ,
थांब मला तिकडे म्हणजे ह्याच्यात जोर आहे काय?
काय
हे संस्कार, ही बघ, हे संस्कार,
घे.
नाही
ही बघ, अशीच ना.
हे बघ आहे नको मला भीती वाटते. जो हाय तो पण जायचा
तुम्ही काय रिप्लेसमेंट करायचा?
नाही तिकडे जपते वाटतं. बस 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 बस.
इथं थोडासा वाकडा आला.
हे रिप्लेसमेंट करायचा.
नाही, बरोबर.
हे आधी तो मोबाईल आणला.
हो, नाही आवडला की रिप्लेस, नाही आवडलं की रिप्लेस डायरेक्ट. आता बरोबर.
मनवायला गेला काय बाबा काय
हा बघा असा बोल्ट घ्यायचा आहे मला घालायचा
हे मागं
हा बोल्ट घ्यायचा आहे हा वाला टाकायचा, हा बोल्ट ह्या बोला.
आणि गोल गोल जरा फिरवायचा. म्हणजे आमच्याकडे शिकून घ्या हो काम कसं काम किती होते. तर थांब ये बरा. आम्हाला लवकर पाहिजे होतं वाटतं मग. हा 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 आकडा बसतोय जरा.
नाही काय करतोय नाही, दूध पितोय, थांब.
बघ आहे काय तिकडे आधी टाईट मारू. चला टाईट मारू मस्तपैकी. आणि आज घासायचे आहे नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत.
मला आवाज तो आठ वाजता करतो.
आयला मला ते हे म्हणायचे की संस्कार नेणे पण त्याचे मित्र मित्र एकदम दोन दोन तास वर्कआउट करतात. संस्कार आपला भाव तिकडे जिमला इकडे पाहिजे इथं दोन तास ते आहेत ते करतात दोन दोन तास. एवढं
पहिलं पण दोन दोन तास करतात ना.
हो, ते दोन तास करणार.
एवढा का करतात
हा संस्कार दादा आणि साई दादा आठ वाजता आठ वाजता येते, नऊ वाजता घरात.
अरे बस बस बस
मित्रांच्यात मजा आहे हो.
तो
बस बस.
तिकडलं बघ तिकडलं बघ.
गाय गाणी असली असली
तिकडची तरी
आपण थोडा नाचूया.
लावली ना.
वर्कआउट झाला की बेंच आला आमचा, बेंच आला.
काय कार्डी
झाला टाईट
ओ ओ ओ ओ
का तो पण तसाच आहे. आपण बेंड आहे काय?
म्हणजे हा झाला ना आता इकडे ओके.
तो झाला फक्त आता इकडे.
माझी टाईट मारू. हा दादा हा दाखवू दे मारताय काय
हा जो डायरेक्ट घुसवायचा इकडं आण. कुठलं नाही. छुपान छुपाई मत करना.
अरे
आणि बघ त्याच्या मुस्कान
कट आहे, कट आहे, कट आहे तर
चांगलं.
इकडचा
तुला वाटायचं चार झालं बघ.
टेकत नाही ना? बोल्ट बोल्ट.
दादा
बाबा काय आहे
बघायचं काय?
आधी होल सेट कर ना.
आता मी विचारच तू
ए चल.
बाबा होत नाही, दिसत नाही, जातच नाही. आज तुझा जातोय.
मग एवढे दिवस उठ.
अरे ह्याला ह्याला पण होल दिसत नाही.
ह्यांनी टाकला ना तो माझ्यासाठी.
हॅलो
हा, आधी सेट कर.
अरे होल तिकडे नाही दिसत. भावाला दिसला, आम्हाला होल दिसत.
दिसला दिसला.
याला त्याला आठ आले.
मी दुकानात जातोय.
अरे डगमगायचं नाही ना, डगमगायचं नाही ना.
जा जा जा. जा.
आई तर होईल ना काय?
येतोस काय? हे जाते पण मी.
हा कुठं लागतो
आगे
मोठा आहे, मोठा आहे का?
अरे
तुझा हात आहे.
इथं दिसना, तिथं दिसना, शोधू
लाव.
ना लागलं
काय कोण आता? इथे टाकू ना फुट्टा.
चालतोय तो, चालतोय तिथं चालतोय.
इथं लूज होतो ना.
मला फिट कर.
हा हा नाही बसणार.
होय.
घे घे घे. प्री वर्कआउट बघा काय तुम्ही प्री वर्कआउट म्हणून आता बेंच वगैरे आमचा लावून झाला इथं.
हा.
तर आता आम्ही वॉर्मअप वगैरे करू आणि बेंचवरती नंतर आम्ही सेटअप मारुती तुम्हाला दाखवतो.
पाणी संपवला.
रोशन सूर्य नमस्कार.
इकडं बघू दे, पुढे ये की नाही. काय काय आहे फुगली जाते नाही नाही पहिले म्हणून फुगली नाही. परत मारू.
Come on baby, you can do it.
चला कॉल आला.
कॉल नाही मेसेज आला. सोड सोड सोड. रोशन किती बसते तुझे?
काय मोजलं मी मोजतच नाही.
बाहेरच्या वरती गेला असेल. अजून पाठी जायला लागेल.
भावाची जिरली जिरली ॲप्स दुखतायत. कालची मशीन ही बघा, ही मशीन बेकार आहे, पोट सपाट करून टाकते.
माझा अजून दुखताय. कधी मारले
मी मारणार आहे परत, गांजी लोक मारणार आहे एकदम प्रॉपर.
अंगावर मासा आहे काय?
मग बघ किती मासा आहे बघ.
मोठा दाखव मास किती आहे.
त्याच्यानंतर अजून एक प्लेट टाकणार का? कमी करायचं
तिसऱ्या तिसऱ्या सेटला टाकू. तुला पण मग टेन्शन नको.
कोणाला?
तुला वडापाव दिले ना तेव्हा पगार झाला तुझ्या.
असाला स्वतः वडापाव खातो आणि आपल्याला कसा दाखव दाखवत आणतो आपल्याला वडापाव.
नाही, वडापाव वडापाव दिले त्याला.
आपण दिलेला आहे तो कुठे देतोय आपल्याला? दामला संस्कार मी पण.
मस्त होता. त्याने पण पियाला नसेल वाटेने.
अरे कच्ची मॅगी खाऊ नका, वाट लागेल उद्या.
उद्या सकाळी टमरेल घेऊन तोंडी
हॅलो, आजचा आमचा वर्कआउट इथंच कंप्लीट झाला आहे. आणि तुम्हाला आमच्यासारखी जर बॉडी बनवायची असेल तर आम्ही तुम्हाला डाएट प्लॅन देतो. डाएट प्लॅन एवढा काय मोठा नाही, घरगुतीच आहे. चपाती वगैरे फक्त खायच्या, बाकी काय नाही.
ते हाय मग असंच नाही.
आणि आणि आमच्या रील्स वगैरे येणार आहेत, म्हणजे बॉडी जी आता बनली ना त्याच्या रील्स वगैरे करणार आहे, माझ्या अकाउंटला पोस्ट होणार आहेत, तर त्या तुम्ही बघा आणि बॉडी कशा प्रकारे झाली ती जरा कमेंट्स वगैरे करून सांगा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येणार, तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. आणि भेटू डायरेक्ट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला सर्वांना पप्पी शॉट, जे आपले ब्लॉग बघतात ना त्यांच्यासाठी. चला.